सत्याचा आवाज खोट्याला चोप देणार. आपण पाहत आहात जनशक्ती लाइव्ह न्यूज, निर्भीड बातम्या, निडर पत्रकारिता.
सोन्याळ मधील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांची थट्टा, नुकसान लाखोंचे, भरपाई फक्त काही हजार. फेर सर्वेची ग्रामपंचायतीकडून ठरावाने मागणी. जत तालुक्यातील सोन्याळ येथील शेतकऱ्यांवर अतिवृष्टी आणि अवकाळी पावसाने मोठे संकट ओढावले आहे. डाळिंब, बाजरी, तूर, भुईमुग आणि इतर खरीप पिके पाण्याखाली गेल्याने लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. मात्र शासनाकडून केवळ दोन ते पाच हजार रुपयांचीच भरपाई मिळाल्याने शेतकऱ्यात तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. ग्रामपंचायतीच्या मासिक सभेत याबाबत चर्चा होऊन फेरसर्वे करण्याचा ठराव एकमुनाने मंजूर करण्यात आला आहे. नुकसान लाखोंचे आणि भरपाई काही हजारांची अशा अन्यायकारक सर्वेमुळे शेतकरी हतबल झाला आहे, अशी भावना ग्रामस्थांनी व्यक्त केली. शेतकऱ्यांनी प्रशासनाला दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की पंचनामे करताना गंभीर त्रुटी झाल्या आहेत. कृषी सहाय्यकांनी निवडक शेतकऱ्यांचेच पंचनामे केले असून तलाठी सर्वेच्यावेळी गावात अनुपस्थित होते. त्यामुळे अनेक शेतकरी भरपाईपासून वंचित राहिले आहेत. शासनाकडून वस्तुनिष्ठ पंचनामा न झाल्याने नुकसानग्रस्त शेतकऱ्यांवर अन्याय झाला आहे. जर पुन्हा सर्वे झाला नाही तर मिळालेली मदत आम्ही परत करू, असा इशारा शेतकऱ्यांनी दिला. याबाबत सरपंच बसवराज तेली यांनी प्रांताधिकारी अजयकुमार नष्टे, कृषी अधिकारी प्रदीप कदम तसेच जिल्हाधिकारी व कृषी अधीक्षक यांच्याकडे निवेदन दिले आहे. त्यांनी फेर सर्वे करून नुकसानग्रस्तांना न्याय मिळवून द्यावा अशी मागणी केली आहे. ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार चार ते पाच एकरांवरील पिके पूर्णपणे पाण्याखाली गेली होती. तरीसुद्धा शासनाने केवळ दोन ते पाच हजार रुपयांची भरपाई देऊन शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळल्यासारखे केले आहे.
जनशक्ती लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.